राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. कोयना पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस, धबधब्यातून प्रचंड पाणी, हवामान खात्यानं दिला आज इशारा. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेला झालेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरण चौपन्न पूर्णांक बेचाळीस टी एम सी भरलेलं असून कोयना पाणलोट क्षेत्रातील ओझर्डे धबधब्यासह अनेक धबधबे डोंगरात वाहू लागले आहेत. मुसळधार पावसामुळे कोयना धरणात सध्या बेचाळीस हजार क्युसेक पाण्याची आवक होत आहे. गेल्या चोवीस तासात महाबळेश्वर येथे एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर, नवाजा येथे एकशे सत्तावीस मिलीमीटर आणि कोयना येथे एकशे सात मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचे धरण व्यवस्थापनाने सांगितलं आहे. मुंबई ए आर डी विभागाने सातारा जिल्ह्याला अलर्ट जाहीर केला आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.